नागपूरहून अवथळे बोलत आहे.
बोला ना भाऊ.
नमस्कार, आपलं नाव काय साहेब?
का बरं?
नाही, ते ग्रुपवर मी किशोर घाटोळ सोबत तुमचं हे पाहिलं ना थोडं मेसेज वगैरे, तर आपलं नाव काय म्हटलं म्हणजे मला त्या किशोर घाटोळ बद्दल काही बोलायचं आहे. तर आपण कुठे राहता, का राहता?
दिगंबर अवथळे बोलतो.
अवथळे.
हो हो.
कुठे राहता सर आपण?
मी यवतमाळ राहतो.
प्रॉपर यवतमाळला?
प्रॉपर यवतमाळलाच राहतो.
अच्छा, काय करता सर आपण?
महाराष्ट्राचं गवळी समाज संघटनेचं अध्यक्षपद आहे.
अच्छा.
त्या संदर्भात आपल्या समाजाला कोण लक्ष देत नव्हतं.
ओके ओके, ठीक आहे ना.
तर म्हणून आपण बहिष्कार टाकला होता दोन्ही लोकसभेमध्ये, चंद्रपूर आणि यवतमाळ वाशिम. परंतु काही आपल्या समाजातल्याच लोकांना ते खटकलं.
नाही नाही, बरोबर टाकलं तुम्ही एकदम.
तर त्यांनी आपल्यावरती हमला वगैरे केला, गाडी उडवल्या गेली, ऍक्सिडेंट झाला.
हा हा हा.
खूप मोठं
प्रकरण झालं ते. त्याच्यामध्ये यवतमाळचे काही आमदार आहे, भाजपचे लोकल राजकारणी वगैरे.
हा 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 हा.
आपण पाठिंबा म्हणजे जो उमेदवार गवळी समाजाचं दायित्व स्वीकारेल त्याला आपण पाठिंबा देऊ.
बरोबर बरोबर.
होतं एक रुपये
न घेता.
अच्छा अच्छा अच्छा.
यवतमाळमध्ये जे समजा 15-20 जणांची टोळी बनलेली आहे गवळी समाजात, त्यांनी आतापर्यंत फक्त समाजच विकला होता.
बरोबर. हो हो, बरोबर.
आणि आपण लक्ष घातलं नव्हतं, परंतु काही गावांचा फोर्स होता आपल्याकडे.
अच्छा.
मग त्या माध्यमातून तिथं भेटी वगैरे दिल्या तर खूप बेकार वाटलं का आज 2024 मध्ये सुद्धा बा आपला गवळी समाज या परिस्थितीत आहे.
हो हो, बिलकुल बिलकुल.
कुठेतरी चुकीचं आहे.
म्हणजे काहीच नाही होऊन राहिलं आज, म्हणजे जस्ट एवढे दिवस झाले पण ते लोक बी आहे. बरोबर म्हटलं तुम्ही एकदम, बहिष्कार काही चुकीचं नाही आहे.
हा, तर एक भांडवा म्हणून गाव होतं, त्या गावाला रस्ताच नव्हता. आपल्याच काही गवळी समाजाने तिथं अतिक्रमण करून रस्ता ताब्यात ठेवला होता.
बरोबर.
बाकी गवळी समाजाला जाणं येणं करू देत नव्हते.
हो हो हो.
पण ते बातम्याच्या माध्यमातून केलं, त्या लोकांच्या बदनाम्या झाल्या, त्याला आपण कशा काय जिम्मेदार?
बरोबर, ठीक.
राठोड त्याच्यावरती बोलत होता का म्हणजे बातम्या खोट्या लावता, असं लावता, तसं लावता.
सर, मी फोन यासाठी केला आपण काय की किशोर मला आधी समाजाच्या मीटिंग मध्ये यवतमाळला वगैरे कुठं कुठं मला भेटायला जातो है ना. एक जस्ट समाजाच्या नात्यानं आपली एक आपुलकी या बोलचाल होत होती, म्हणजे कधी कधी फोन करायचा, ओळखी होती चांगली, साहेबाकडे येत होतो इकडे कुठे कुठे. त्यांनी मला एक वेळ फोन केला, आज एक वर्ष झाल्याच्या आधीची गोष्ट आहे. त्यांनी फोन केला ना मला आणि एकदम आणि इतना इमोशनली म्हणलं की हॉस्पिटलमध्ये माझा मुलगा ऍडमिट आहे, मला लगेच पैशाची गरज आहे म्हणे, काहीतरी भाऊ कसंही करून. तर 5,000 रुपये मी त्याला दिले मग, है ना. तर तो खोटा बोलला काय हॉस्पिटलमध्ये कोण, मग नंतर मी इन्क्वायरी काढली आणि तो आता एक वर्ष झाला मला पैसे हो हो म्हणते पण काही पैसे काही देऊन नाही राहिला. हा, तर म्हणून फोन केला का बा अजूनही काही लोक समाजाच्या लोकांना तो फसवेल बा.
नाही नाही नाही, चांगलं केलं तुम्ही, खरंच चांगलं केलं. मलाही त्यांनी पैसे मागितले होते, हेच कारण सांगितलं होतं.
माझा मुलगा भरती आहे म्हणे दवाखान्यामध्ये, भाऊ मला 2000 रुपयाची गरज आहे.
नाही नाही, त्यांना म्हणजे खूप लोकांना असंच म्हणजे समाज म्हणजे इमोशनली एकदम रडायला लागला समजा. 7,000 रुपये म्हणे तो, तर मी माझ्याकडे नव्हते, माझ्या मुलीला म्हटलं तू बेटा हिला आता कोणी म्हटलं का मुलगा हॉस्पिटलला आहे आणि आपल्या समाजाचा माणूस आहे, चला बा देऊन टाकू काही.
हो, खरं गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
तर त्यांनी म्हणते का नाही बा, मग जसे पैसे दिल्यानंतर त्याच्या बोलचाल आणि कॉल करणं हे सगळं म्हणजे लक्षात येऊन गेलं काहीतरी गडबड केलं यांनी. अशी गोष्ट आहे तो.
नाही नाही, खरंच त्यांनी तुम्हाला आता मला तर माहिती नव्हतं, पण जेव्हा त्यांनी मला फोन केला का म्हणे मला 2000 रुपये पाहिजे, मी म्हटलं बा तू माजी जिल्हा उपाध्यक्ष राहिलेला व्यक्ती आहे, तुला आज 2000 रुपयाचं म्हणजे एकदम क्लिअर गोष्ट आहे ना ती चिल्लर
हा हा. हम्म हम्म हम्म.
नाही नाही आता
म्हणजे.
हा हा हा.
आणि 2000 रुपयाची अडचणही पडली तरी वरच्या मोठ्या व्यक्तीला फोन लावू शकत नाही आपण, मागून जात नाही.
हा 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 हा.
तर त्यांनी सांगितलं माझा बिझनेस आहे, माझा दुधाचा.
नाही नाही.
नाही नाही नाही, तो त्यांनी आता धंदा चालू केला लोकांना असं लबाडीगिरी करायचा.
व्यवसाय आहे. हा.
हा, तर मी ते श्रीकांत काळे असं आहे ना, त्यांना बी विचारलं तर त्यांनी म्हटलं नाही म्हणे तो आता त्यांनी तसंच चालू केलं म्हणे आता, म्हणजे वर्धेला मुलगा ऍडमिट आहे म्हणे किंवा, आणि एकदम असं म्हणजे रडायला लागला समजा. तर मी म्हणलो असेल, नंतर मी नंतर काळजी इन्क्वायरी काढली तर त्या हॉस्पिटलमध्ये तो काही त्याच्या मुलगा ऍडमिट नव्हता, काही नव्हतं, त्यांना नुसतं आपला काहीतरी फंटा मारला त्यांना.
हम्म.
आणि एवढंच नाही तर आमचे ते तालुका अध्यक्ष आहे घाटंजीचे किसन चेके,
हम्म हम्म हम्म.
तर भाऊ म्हणे तुम्ही त्यांना मागून तरी मला देऊ शकता. म्हणलं पण ठीक आहे, मी बोलत नाही.
हा हा, त्यांनी तसा धंदा चालू केला.
मागू.
आता एक वर्ष झाला मला तो, हा भाऊ आता देतो उद्या देतो करतो, आणि कॉलही माझा ब्लॉक करून दिला त्यांनी, कॉल तरी नाही म्हणजे त्यांनी म्हणजे कॉन्टॅक्ट बी नाही होऊन राहिला. कधी भेटले तर त्यांना थोडासा म्हणत.
भेटलं का ठीक आहे, चालते चालते.
हा.
एक काम करतो ना मी, आपले काही लोक आहे
हा,
बरोबर आहे, त्यांना सांगतो की बा हे असा व्यवहार करणं चुकीचं आहे.
आता बा आपल्या समाजाचा मुलगा आहे आणि त्याने आपली अडचण सांगितली का तो बा चला बा म्हटलं त्यांचा मुलगा ऍडमिट आहे म्हणे, तर मी म्हटलं ठीक आहे बा, माझ्याकडे नव्हते तरी मी माझ्या मुलीला द्यायला लावले. हा <laughs> तर म्हटलं ठीक आहे देऊन दे, देईल बा म्हटलं आता 6 महिन्यात देईल 7, त्याला म्हटलं तू थोडं थोडं तरी वापस कर पण. आणि ते वापस करायचं सोड, त्यांनी म्हणजे तो खोटं बोलला, त्याचा मुलगा वगैरे काही हॉस्पिटलला नव्हता.
असंच तुमच्यासारखा मला फोन किसन शेकेचा आला काही दिवसापूर्वी.
जे की हे तालुका अध्यक्ष आहे घाटंजीचे, आमच्या संगम गवळी समाज संघटनेचे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर भाऊ म्हणे तुमचं नाव सांगून किशोर घाटोळनं म्हणे माझ्यापासून 2000 रुपये घेतले, पैसे आतापर्यंत वापस केले नाही, 500 रुपये घे, 100 रुपये घे असे करून मला दिले, अजूनही माझे 500 रुपये त्याच्याकडे आहे, काय करायचं म्हणे.
हो हो.
मी म्हटलं बा हे काही मला तुम्ही सांगू नका, परंतु डायरेक्ट त्याला फोन करा. तर म्हणे माझा नंबर तो उचलतच नाही.
नाही नाही उचलत, नाही उचलत. मी इतका प्रयत्न केला, तो फोन बिलकुल उचलून नाही राहिला आता किती दिवसाचा.
आणि मला ते श्रीकांत काळे आहे, ते मला वाटतं पांढरकवड्याचे, त्यांनी मला म्हटलं की भाऊ म्हणे आता पैसे विसरून जा म्हणे, तू काही देणार नाही, तू पूर्ण नील झाला म्हणे आता. त्यांना हे सब धंदे चालू केले म्हणे, इकडे तिकडे पैसे मागायचे आता.
आता काल तो माझ्याशी ते भाले ग्रुप जो आहे भाले साहेबांचा,
हा हा, मी पाहिलं त्याच्या संभाषण आणि एवढं करूनही तो पाहणं कसं म्हणजे यांनी एवढा याच्यात तो त्याच्यात ग्रुपवर हे करू. आता मी माझा विचार होता काय, आता मी म्हटलं चला याला एक दोन वेळ आपण सुधरेल बा, होऊ शकते काही अडचण असेल देईल देईल, पण तो म्हणजे जाणून बुजून तो टाळाटाळ करते ना, पैसे त्यांना द्यायचेच नाही आहे त्याला समजा. आणि तो एकाची ना असं खूप लोकांना त्यांना तंबी दिली आहे असं. आणि त्यांना त्याला माहित आहे बाबा समाजचे लोक म्हणजे आपले किती म्हटलं तर इमोशनली असतात, का चला बाबा नाही काही तर 1000-2000 रुपये तर देऊनच देतात. हा,
अहो ही काही म्हणजे काय आहे, एकदम तुच्छ गोष्ट आहे. हजार
तेच तर ते विचाराची गोष्ट सांगा तुम्ही. आणि माहित आहे का त्यांनी मुलाच्या तब्येतीची गोष्ट काढली तर म्हणजे असं तरी हा काही काम असं तर म्हटलं म्हणजे भाऊ म्हणे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, मला एवढी अर्जंट आहे म्हणे का मी काय सांगा नको म्हणे. मला कसं 7,000 रुपये मागत होता. तर मी त्याला म्हटलं चल ठीक आहे, मुलीजवळ म्हणे माझ्याजवळ 5,000 आहे म्हणे, तर म्हटलं बेटा जीपे करतो उसको, तर त्याला देऊन दिला. तर ते आता तो त्यांना असं काम केलं, आता फोन काय उचलून नाही राहिला तो आणि त्याचा काही पता नाही. तर माझं म्हणणं आहे ठीक आहे, आता पैसे माझे की आता का देईल नाही देईल ते वेगळी गोष्ट आहे, प्रयत्न तर करू, कुठं ना कुठं तर भेटेलच तो, आज नाही उद्या.
बरोबर, परंतु दुसरं कोणी फसलं नाही पाहिजे ना.
हा, तर माझं म्हणणं आहे की बा तुम्ही जवळपासचे लोक जे आहे तुम्ही तर थोडा थोडा अलर्ट करून द्या ना त्यांच्याबद्दल, का असं असं धंदे त्याचे चालू आहे, ठीक नाही आहे,
हो हो हो,
म्हणून मी तुम्हाला फोन केला. तुम्ही आता <laughs> मी एक दोन लोकांना अजून सांगितलं आहे,
नाही.
नाही नाही, खूप चांगलं काम केलं तुम्ही, मला फोन लावला आणि खूप चांगलं केलं. कसं आहे, जो चॅनलला डायरेक्टली म्हणतो का तुम्ही खोट्या बातम्या दाखवता, आज तो खोटे कामं करून राहिला,
मी त्या म्हणून तुम्हाला फोन केला की म्हटलं बा याची हे तर पहा हिंमत तर पहा, म्हटलं की त्याला खूप लबाड माणूस आहे ना, दुसऱ्याला काहीतरी काय हे लावत आहे.
हा हा, तेच.
हा,
स्वतः लबाड दुसऱ्याला लबाडपणा हे करून राहिला तो सोबत असा म्हणजे बोलून राहिला का म्हणजे मी खूप शिक्षणवाला शिकून आहो.
शिकून आला. आता पहा मी इकडे WCL ला नोकरीवर आहे तसं मी, हा नागपूर म्हणजे उमरेडला आहे मी इकडे.
हो.
तर चला बा होते एखाद्या समाजाच्या मला म्हटलं खूप अडचणमध्ये आहे बा, आपण मदत केली आहे का नाही. पण मदत केली म्हणजे त्यांना जाणून बुजून त्याचा मुलगा वगैरे काय त्या हॉस्पिटलला होता नाही, मी पूर्ण इन्क्वायरी काढली, मग त्याचा मुलगा वगैरे काही नव्हता, त्यांना फक्त असे धंदे चालू केले, याला मागणे त्याला मागणे पैसे. तर अशी गोष्ट काही देणार नाही.
तुम्ही
त्यांनाही मागितलं होते म्हणे पैसे, पण मी म्हटलं म्हणे काय मी पैसे वगैरे देत नाही, आम्हाला माहित आहे म्हणे त्याचे धंदे तर काय.
म्हणजे अरे बापरे, म्हणजे काळे सरला पण त्यांनी पैसे मागितले होते का?
हा मागितलं त्यांनी सांगितलं ना मला, पण मी म्हटलं म्हणे का बा मी काही देत नाही तुला पैसे, कोण असं काही ना काही बहाणं सांगते, हे हॉस्पिटलला मुलगा आहे, कधी आई आहे, कधी काही आहे, असे काही फोटो टाकते, का का करते ते. आणि तो त्यांना माहित झालं आता की त्यांना सवय पडून गेली त्या लोकांकडून पैसे घ्यायचे ना द्यायचे नाही, है ना.
हा, तसं काही लोकांचे त्यांनी म्हणजे खूप लोकांना त्यांना असे चुतिया बनवलं आहे त्याने. हा, आणि तो त्याच कामात आहे आता सध्या. तर मी तेच म्हटलं का बा तुमच्या जे संपर्कात असतील थोडं सांगून द्या का बा, अलर्ट करून द्या, नाही तर.
करू आपण.
बरोबर आहे.
बोलून राहिला होता की नाही, एज्युकेशनच्या बेसवर बोलून राहिला होता. माझं इकडं म्हणणं होतं, तुला जर एवढं बोलायचं आहे तर फोन लावून बोल ना.
बरोबर बरोबर.
पर्सनली ग्रुपला न बोलता व्हॉट्सअपला बोल, तुला काही प्रॉब्लेम असेल तर.
हा ना, तेच तर.
आणि
तुला या बातमीपासून किंवा चॅनल पासून तुला असं कोणतं बेनिफिट होऊन राहिलं, तुझं असं कोणतं नुकसान झालं, तू इनडायरेक्टली डायरेक्ट चॅनलवर बोट दाखवून राहिला का खोट्या बातम्या दाखवते म्हणून?
हा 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 हा.
जर बातम्या खोट्या आहे तर लाईव्ह दाखवलेलं आहे, तू त्या त्या गावाला जाऊन भेट दे. तू तर उपाध्यक्ष राहिलेला आहे
हम्म.
का नाही? जिल्ह्याचा उपाध्यक्ष तू भोगलेला माणूस, कोळी समाजाचे किती गाव सुधरवले, किती बोललो, असं माझं मत होतं.
परंतु तुम्ही
बरोबर बरोबर.
सांगता का बा तो माणूस पैसे घेत होता, तुमच्यापासून घेतले, लोकांना पैसे मागते. म्हणजे आता ते किसन चेकेनी सांगितलं, एका दोघांना खूप जणांना झालं समजा हा विषय.
हा, म्हणजे आता पाय का, आता मी म्हटलं, आता मी पाय 6 महिने 7 महिने तर त्याची वाटच पाहिली, म्हटलं देईल बा देईल बा. नंतर मग त्यांनी काय केलं की फोन आणि फोन एकदम आणि उचलतही नाही आणि फोन लागतही नाही त्याचा. दुसऱ्या नंबरवरून केला तर लागला त्याला, एक दोन वेळ चांगलं बोललं तरी तो हो बा बस आता ह्या 8 दिवसात माझा पेमेंट येते, 8 दिवसात पेमेंट येते. आणि त्यानं ते आता लक्षात येऊन गेला तो श्रीकांत काळे म्हणे, भाऊ म्हणे ते आता पैसे काय तू देणार नाही म्हणे. हा, असं म्हणे भाऊ, तो आता माहित नाही काय.
नाही नाही, मला नाही वाटत देईल म्हणून, कारण श्रीकांत मी म्हटल्यावर कसं आहे, ते जे गुरुजी आहे खूप म्हणजे चांगली माणसं आहे, ते
हा हा
हा.
बसणारे उठणारे लोक आहे.
हा, चांगलं काय. आणि असं वाटलं नाही की आपल्या समाजाचे बी लोक एवढे म्हणजे नोटोरियस निघेल बा. <laughs> आणि हा याच्यासोबत फिरत होता आपला हंसराज भैया सोबत, अजून आपला चांगले चांगले लोक कधी कधी भेटायचे इकडे तिकडे मध्ये, तर बा त्याला होते कधी इमर्जन्सी येते बा, है ना.
म्हणजे थोडेसे जर संबंध जुळले तर त्याचा गैरफायदा कसा घ्यायचा?
बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे आजकाल लोक म्हणजे लोकांसोबत संबंध ठेवणं म्हणजे एक विचाराची गोष्ट पडली आता, असा विचार आला मला का बा म्हणजे आपण एक चलो समाजाचे माणसं आहे, भेटते, बोलतो, आपण फोन करतो, म्हणजे संबंध म्हणले म्हणजे काही ना काही चुना लावायचा. हा? <laughs>
अरे हो, पण ठगून कोणाला राहिलो, समाजालाच.
जास्त म्हणत आहे मी आता थोडा त्याची वाट पाहिली आतापर्यंत, पण आता काय आपलं लिमिट संपली आता. म्हटलं आता तू द्यायच्या
नाही, तुम्ही
तुम्ही जर कमेंट केली तर लोक त्याला बोलून आणि त्या धाकाभरला तो पैसे देऊ शकते. असं
आज पैसे तर देईल ना नाही देईल म्हणा, पण तू कुठं ना कुठं तर भेटेल मला इकडे नागपूर साईडला कधी ना कधी. <laughs> हा, तर
बरोबर आहे, बरोबर आहे,
मी
आणि काय जर तो त्यांनी म्हटलं असतं का बा काही प्रॉब्लेम आहे, मला एक आर्थिक मदत म्हणून अशी दे, तर मी दिली असती. पण त्यांनी खोटं बोलून म्हणजे माझ्याशी पैसे घेतले मुलाच्या तब्येतीची, है ना.
तेच
चुकीचं आहे. पण मी अजूनही वेळ गेली नाही.
हा बरोबर.
बरोबर आहे. 100 रुपयाची नोकरी कुठेही भेटते, पण ते करायला पाहिजे, लोकांचे देणं घेणं करून मोकळं व्हायला पाहिजे.
हा बरोबर आहे. हा तेच तर. आणि मला वाटते पुष्कळ लोकांनी त्यांना म्हणजे असं केलं आहे त्यांनी आपल्या समाजात.
ठगलेलं आहे त्यांनी.
हा, त्यांनी म्हणजे बा कुणाला हजार मानव, त्यांना वाटलं का 1000 देऊ शकते बा, तर हजारच मागले असं, 2000.
आता
हा, किशोर घाटोळ बा एक नंबरचा दलिंदर माणूस आहे. तर तुमच्यासारखं सांगितलं का मग पैसे गिसे काही याला देऊ नका.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांनी जर केलं तर काही बा निघन चॅनलवर जर मी बोललो चॅनलवाल्याले
हो.
तुमच्या
4 रुपये भेटन अशी काही त्याची
बरोबर बरोबर.
असं तुम्ही फालतूपणा केला त्यांनी.
हा हा.
खूप चांगलं काम केलं तुम्ही. मी सांगते.
ठीक आहे, त्याबद्दलच मी फोन केला, म्हटलं बा असं असं. Hello hello.